मोती चौकात आहे मी आत्ता, पण जर तुम्हाला ऑफिस चालू करायचं असेल तर त्यासाठी जागा कुठे आहे? मोती चौक एरियामध्ये जर तुम्हाला ऑफिसेससाठी एक स्पेस हवा असेल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी आहे. दहा कार्स इझी बसतील अशी हायड्रोलिक कारची सोय इथे आहे. वरील पार्किंग नंतर खाली आल्यानंतर बेसमेंटची प्रोव्हिजन केलेली आहे. या ठिकाणी अंदाजे चाळीस टू व्हीलर बसू शकतात. वरती आल्यानंतर सहा जण वेटिंग करू शकतात अशी एंट्रन्स लॉबी बनवलेली आहे व त्याच्याच शेजारी आहे आपली lift, six persons capacity with battery backup. हवी तेवढी लिफ्ट वापरा, सोलरवरती बसवलेलं आहे. लिफ्टमधून बाहेर पडताच हे आपण बघतोय पहिलं ऑफिस आपलं. सातशे अठ्ठेचाळीस स्क्वेअर फूट एरिया आहे, बीमलेस स्लॅब आहे, त्यानंतर सेपरेट वॉशरूम येणार आहे आणि ह्या सगळ्या ग्लासेस जे बघताय तुम्ही वन वे विजनमध्ये येणार आहे. शॉप नंबर दोन बघू शकता, टोटल एरिया मिळणार आहे तुम्हाला ह्यामध्ये एक हजार सात स्क्वेअर फूट, सेपरेट वॉशरूम येणार आहे आणि अजिंक्यताराचा व्ह्यू. हे आपण बघतोय थर्ड ऑफिस, सगळ्यात प्रीमियम ऑफिस हे असणार आहे. ह्यामध्ये पीटी स्लॅब असणार आहे आणि रोडचा फ्रंट व्ह्यू येणार आहे, सेपरेट वॉशरूम असणार आहे. टोटल एरिया एक हजार तीनशे त्र्याण्णव स्क्वेअर फूट. जर या तीन ऑफिसेसबद्दल काही इन्क्वायरी असेल, क्वेश्चन्स असतील तर आजच आम्हाला संपर्क करा व साईट व्हिजिटसाठी नक्की या. व्ह्यू फक्त बघा, डायरेक्ट मोती चौक. धन्यवाद.